आज आपण वर्षभर टिकणारा कैरीचा चटपटीत चटकदार पदार्थ पाहणार आहोत. यासाठी इथे मी गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारच्या कैऱ्या तुम्ही वापरू शकता. सगळ्यात अगोदर कैऱ्या स्वच्छ धुवायच्या आणि त्यानंतर एका सुती कपड्याने पुसून घ्यायच्या. यावरती अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि त्यानंतर देठाकडचा जो भाग असतो तो कट करून घ्यायचा आहे. कैरी म्हटलं ना की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. कैरीचं लोणचं, मुरंबा, वेगवेगळ्या चटण्या असे बरेचसे प्रकार तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिलेच असतील. आजची रेसिपीसुद्धा जुनी पारंपरिक आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. सगळे आंबे अशा पद्धतीने कट करूनच त्याची साल काढायचे. तर वरून सगळ्या आंब्याची सालसुद्धा काढून झाली. जेवढे शक्य होतील तेवढे एकदम पातळ असे काप करून घ्यायचेत. एकदा हा पदार्थ बनवून ठेवला ना तर वर्ष दीड वर्ष चांगला आरामशीर टिकतो. आणि मी आता रेसिपी बनवून दाखवण्यापुरते एक चार पाच आंब्याचेच हे काप मी करून घेते, कारण गेल्या वर्षीचा थोडासा यातला पदार्थ शिल्लक आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर जास्त आंबे तुम्ही इथे वापरू शकता. अशा पद्धतीने आंब्याचे लांब लांब असे पातळ काप करून घ्यायचे. अगदी सहज कोणीही बनवेल एवढी सोप्यात सोपी रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने पहा मी सगळ्या आंब्याचे पातळ असे काप करून घेतलेत. तर याला एकदम असं चटपटीत बनवायचे, त्यासाठी इथे मी पहा अर्धा चमचा जिरेपूड वापरते. आणि हे जे मसाले आपण यावरती घालणार आहोत तर ते बघा मी असे पसरून सगळ्या आंब्याच्या फोडीवरती टाकते टाकताना. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा धने पावडर घालायची, खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर बघा इथे मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर चाट मसालासुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एक चमचा गच्च भरून अशी पिठी साखर घातली. थोडीशी आंबट गोड चव लागलीच पाहिजे. चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि मीठ बघा मी मुद्दामच सगळ्यात शेवटी घातले, कारण याला लगेचच पाणी सुटायला लागतं. सगळ्या आंब्याच्या फोडींना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे यासाठी हातानेच असं मी मिक्स करून घेते. पहा ही अशी मसाला कैरी बघितली ना, बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटतंय. अशा कच्च्यासुद्धा कैऱ्या खूप छान लागतात, एकदम टेस्टी चटकदार लागतात. सगळ्या फोडींना बघा व्यवस्थित असा मसाला लागलेला दिसतोय आणि कलर पण किती छान आलाय. तर आता एक मोठं मी ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या फोडी सगळ्या अशा थोडंसं अंतर ठेवून, म्हणजे एकामेकाला चिटकून न देता व्यवस्थित अशा ताटामध्ये पसरून ठेवायचेत.
तर असं करण्यामागचं कारण तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी. आणि ही रेसिपी तुम्ही जेव्हा ऊन पडायला लागेल तेव्हा बनवायला घ्या, नाहीतर काय कराल की संध्याकाळी बनवायला घ्यायचाल आणि सकाळपर्यंत याला पाणी सुटलेलं असतं. म्हणजे थोडक्यात काय, ही रेसिपी बनवली ना लगेचच उन्हामध्ये ठेवायची वाळण्यासाठी. तर बघा दोन्ही पण ताटं मी असे उन्हामध्ये ठेवलेत, कडक उन्हामध्ये एक दोन तीन दिवसामध्ये चांगले वाळतात. तर हा बघा चार दिवसानंतर आंब्याचा मस्त असा चटपटीत मुखवास तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी, थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.